श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पहिला गुरुवार गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा संपेल, सर्व कामात उन्नती होईल, कितीही कठीण इच्छा तात्काळ पूर्ण होईल. स्वामी भक्तांनो, आज ह्या गायीला काही खाऊ घालायचे हे नक्कीच ऐका. मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही व्रत केले नाही तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्याने आपली कितीही कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. तर ही गोसेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. याकरता घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती आपल्याला गायीकरता तयार करायची आहे. कणिक मळता मळता त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याची एक छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. हरभऱ्याची जी डाळ असते ती भाजून भिजत घालून तीसुद्धा ठेवायची आहे. त्यात एक खडा गुळाचा टाकायचा आहे आणि अगदी तुम्ही गाईला पुरणपोळी खायला दिली तरीही चालेल. गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकता. जर नसेल तर तुम्ही एखाद्या गोट्यात जाऊ किंवा गोशाळेत जाऊनही तुम्ही ही सेवा करू शकता. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिची आरती करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत. हाताने गाईला ही चपाती थोडी थोडी द्यायची आहे, प्यायला पाणी द्यायचे आहे. नंतर गायीभोवती प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा तुम्ही 5, 7, 11ही मारू शकता. आणि तुम्हाला ह्या प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला गाईला सांगायची आहे. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.